अनगरमध्ये जे चाललंय ना, ते साधं निवडणूक प्रकरण नाही. थेट महाराष्ट्रात जंगलराज सुरू झालाय का, असा प्रश्न लोक विचारायला लागले. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात anagar नगरपंचायत इथे कितीतरी वर्ष बिनविरोध निवडणुका झाल्या. विरोधक उभंच राहत नव्हते. गावात एकाच गटाचं एवढं वर्चस्व की स्पर्धेची शक्यताच संपलेली होती. पण यावेळी सगळं वातावरण बदललं. एक महिला उज्ज्वला थिटे, शेतकरी कुटुंबातील, साधी, लोकांमध्ये मिसळून काम करणारी, तिने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली आणि तेव्हाच गावचं राजकारण हललं. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी विठ्ठल, तुम्ही पाहताय Baimanus. अर्ज भरायला त्या निघाल्या आणि रस्त्यातच अडथळे सुरू झाले. गाडीसमोर ट्रॅक्टर उभे, रस्ते अडवणं, लोकांची गर्दी, त्यांच्या समर्थकांना शिवीगाळ देखील झाली. मोठं तणावाचं वातावरण. शेवटी पोलिसांना घेऊन संरक्षण द्यावं लागलं. एका महिलेला उमेदवारी अर्ज भरायला पोलीस द्यावे लागणं म्हणजे परिस्थिती किती खाली गेली आहे हे दिसतं. व्हिडिओ viral झाला आणि चर्चा एकच, महाराष्ट्राचा बिहार होतोय का? बिहारच्या जंगलराजची तुलना करणं हलकासा मुद्दा नाही, पण जे अनगरमध्ये घडलंय त्यामुळे लोक बोलायला लागलेत.
उज्ज्वला महादेव थिटे. मी मोहोळ अनगरमध्ये, मोहोळमधील anagar नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे. मी तिथे election चा फॉर्म भरणार आहे. त्यासाठी आमचे माजी आमदार राजनजी पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्यराणा पाटील हे गेली 8 दिवस झाले मी तिथे यायचंय म्हणून, तर सगळीकडे त्यांनी ट्रॅप लावलेला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय. आज मायबाप माझ्या मोहोळच्या जनतेला, सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचं आहे, लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का? आज न्यायमूर्ती असलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, देवेंद्र उपाध्याय साहेब, आज शरद पवार चंद्रजी साहेब, सगळ्यांनी तुम्ही बघा की महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे. तुमची बिनविरोध होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले. मला अधिकार आहे का नाही ती जनता ठरवेल ना बिनविरोध करायची का नाही. अर्ज सुद्धा भरू दिले. यावलीच्या कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत, हिवराच्या कॉर्नरला आहेत, देवणीच्या कॉर्नरला आहेत. आणि पोलीस प्रशासन काय करताय? 8 दिवस झाले ह्यांना प्रोटेक्शन मागते मी. गृहमंत्री साहेब, इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली आहे का महिलेला अधिकार दिले?
आणि नेमकं त्याच वेळी एक नवं प्रकरण पुढे आलं. उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला. कारण सांगितलं गेलं की सूचकाची सही नाही. पण गावात लोकांचं वेगळंच मत तयार होतंय. एवढ्या वर्षाची बिनविरोध परंपरा जपणाऱ्यांना विरोधकाची सवयच उरलेली नव्हती आणि आता एक महिला समोर उभी राहिली म्हणून अर्जात तांत्रिक चुका शोधल्या गेल्या असा लोकांचा आरोप आहे. अर्ज बाद झाल्यानंतर लोकांचं एकच म्हणणं, स्पर्धा नको म्हणून प्रक्रिया वापरली गेली आहे. महिला उमेदवार म्हणून तिच्यावर राजकीयपेक्षा जास्त सामाजिक दबाव. ग्रामीण भागात महिला उभी राहिली की पहिलेच प्रश्न, ही का उभी राहिली आहे, कोणाच्या सांगण्यावरून आली, ही विरोध करायला आली तरी कशी, असा समाजाचा दृष्टिकोन जो अजूनही बदललेला नाही. अनगरची निवडणूक आता फक्त दोन पक्षांची राहिलेली नाही. ही निवडणूक आहे महिला नेतृत्व विरुद्ध जुनी वर्चस्वी पद्धत, लोकशाही विरुद्ध दबावाची ताकद आणि बिनविरोध परंपरा विरुद्ध स्पर्धेचा हक्क. गावकऱ्यात दोन गट झालेत. काही जण म्हणतायत की बिनविरोध म्हणजे लोकशाही नाही आणि काही अजूनही जुन्या गटाच्या बाजूने उभे आहेत. राजन पाटील यांची पकड अनगरमध्ये खूप वर्ष मजबूत राहिलेली, त्यामुळे विरोधक उभे राहतच नाही. पण या महिलेच्या उमेदवारीमुळे ती शांतता तुटली. महिलेला अर्ज भरायला अडथळे आणले गेलेत. ही गोष्ट प्रशासनासाठी मोठी चिंता आहे. ग्रामीण भागात निवडणूक म्हणजे फक्त मतांची नाही, ती सन्मानाची आणि सुरक्षिततेची लढाई असते. अनगरमध्ये एक महिला उभी राहून बिनविरोध साखळी मोडते. ही घटना इतर गावांनाही आवाज देत महिला पुढे येऊ शकतात. आता या निवडणुकीत कोण जिंकणार त्यापेक्षा मोठा मुद्दा आहे, मानसिकता बदलते का, लोकशाही पक्की होते का आणि महिलेला स्पर्धा करण्याची जागा मिळते का? अनगरच्या या प्रकरणातून एक गोष्ट साफ दिसते, सत्ता बदलायची असेल तर आधी भीती, दबाव आणि परंपरा बदलावी लागते. अनगरचं हे प्रकरण आता गावापुरतं राहिलेलं नाही. लोक म्हणायला लागलेत की एवढ्या वर्षात कुणी आवाजच केला नाही आणि आता एक महिला उभी राहिली तर सगळं गणितच बदलतंय.